श्री स्वामी समर्थ. केस गळती थांबण्यासाठी व केस घनदाट होण्यासाठी 26 असे घरगुती रामबाण उपाय. 1. केस पांढरे होत असतील तर कढीपत्त्याची पेस्ट दह्यामध्ये मिक्स करून केसांच्या मुळाशी लावावी. केस पांढरे होणे बंद होते. 2. केस चमकदार सिल्की हवे असतील तर अंड्याचा पांढरा भाग काढून तो केसांना लावावा व 1 तासानंतर थंड पाण्याने केस धुवावेत. 3. नाचणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी नाचणीचे सेवन करावे. 4. काजू, बदाम, पिस्ता वगैरे ड्रायफ्रुट्समध्ये थोडेसे मीठ मिसळून ठेवल्यास त्याला किडे लागत नाहीत. 5. केसामध्ये कोंड्याची समस्या असेल तर आवळा पावडरमध्ये अर्धा लिंबूचा रस मिसळून डोक्याला लावा व 1 तासानंतर धुवावे. कोंड्याची समस्या पूर्णपणे संपते. 6. पुरणपोळी लाटताना कणकीच्या उंड्यापेक्षा पुरणाचा उंडा मोठा घ्या, म्हणजे पुरण पूर्ण पोळीला सर्वत्र लागते. 7. 2 चमचे मेथीच्या पानांचा रस 1 चमचे मधामध्ये मिसळून खाल्ल्याने झोप चांगली लागते. 8. दुधामध्ये जलेबी मिसळून पिल्याने शरीरातील कमजोरी दूर होते. 9. चेहऱ्यावरती पिंपलचे डाग असतील किंवा डोळ्याखाली काळी वर्तुळे असतील तर बटाट्याचा रस त्यावरती लावा व 10 ते 15 मिनिटांनंतर थंड पाण्याने धुवा. असे नियमित केल्याने काही दिवसातच डाग नाहीसे होतात. 10. मिरची कट करताना हात तिखट होऊ नये म्हणून मिरची कट करण्याआधीच हाताला थोडे गोडे तेल लावावे. 11. डोसा बनवताना डोसा तव्याला चिटकू नये म्हणून कांद्याचा एक तुकडा तेलामध्ये बुडवून तव्यावरती व्यवस्थित असा फिरवून घ्यावा. 12. लहान मुलांना जंत झाल्यास त्यांना 1 ते 2 चमचे कांद्याचा रस प्यायला दिल्याने जंत नाहीसे होतात. 13. हातापायांची जळजळ होत असल्यास पिकलेल्या जांभळांचा रस लावावा, नक्कीच फरक पडतो. 14. चेहऱ्यावरती पिंपल्स आणि टॅनिंग असेल तर एका स्प्रे बॉटलमध्ये ग्रीन टी आणि पाणी घालून ठेवा आणि रात्री झोपताना चेहरा स्वच्छ धुवून चेहऱ्यावरती स्प्रे करा. काही दिवसातच चेहऱ्यावरील अनेक समस्या दूर होतील. 15. डोक्यात कोंडा झाला असल्यास 1 कप दह्यामध्ये अर्ध्या लिंबूचा रस घालून हा पॅक केसांच्या मुळाशी लावा व 1 तासानंतर धुवा. कोंड्याची समस्या दूर होईल. 16. 1 कपभर पाण्यामध्ये 2 चमचे आवळ्याचा रस मिसळून दररोज पिल्याने रक्तातील साखर नियंत्रणात राहते. 17. नारळाच्या पाण्याने केस धुतल्यास केसांना चमक येते तसेच केस वाढण्यासही मदत होते. 18. नारळाच्या पाण्याचे सेवन केल्याने शरीरातील कोलेस्ट्रॉलची मात्रा नियंत्रणात राहण्यास मदत होते. 19. पनीरची भाजी बनवताना पनीर थोडा वेळ कोमट पाण्यामध्ये ठेवल्याने पनीर सॉफ्ट व स्पॉन्जी होते. 20. भाजीला छानशी तरी येण्यासाठी भाजीला फोडणी टाकताना त्यामध्ये चिमूटभर साखर टाका, त्यामुळे भाजीला चवही छान येते व रंग आणि तरीही छान येते. 21. लोणी काढताना त्यामध्ये एक मिठाचा खडा आणि 3 ते 4 तुळशीची पाने किंवा एक खाऊचं पान टाका, त्यामुळे लोणी चवीलाही खूप छान लागते व ते बऱ्याच दिवस जसेच्या तसे टिकून राहते, त्याचा उग्र वास येत नाही. 22. अननस खाल्ल्यामुळे अन्नपचन होण्यास मदत होते. शरीरामध्ये तयार होणाऱ्या अमिनो ॲसिडची निर्मिती रोखण्यास अननसातील ब्रोमेलिन हा घटक अतिशय उपयुक्त असतो. अननसाच्या सेवनाने अपचन आणि आळशीपणा या दोन्हींवरही मात करता येतो. मलावरोधाच्या समस्येवरही अननस खाणे हा अतिशय चांगला पर्याय आहे. 23. रात्री झोप येत नसेल तर कोमट दुधामध्ये थोडीशी जायफळ पूड घालून प्यावे, छान झोप येते.
24. रात्री शिल्लक राहिलेल्या चपात्या फेकून न देता त्या सकाळी खा. यामुळे अनेक आजारांवर कंट्रोल करता येते. 25. गोड पदार्थांचे जास्त सेवन केल्याने हाडे तर कमकुवत होतातच, त्याचबरोबर मधुमेहाला देखील निमंत्रण दिले जाते. 26. दातांचा पिवळेपणा घालवण्यासाठी स्ट्रॉबेरी मॅश करून तिच्या पेस्टने दात घासावेत. दाताचा पिवळेपणा नाहीसा होऊन दात पांढरे होतात. Please like, share and subscribe. Thank you for watching.